नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची केवायसी करण्याची सध्या प्रोसेस चालू आहे. दोन कोटी ऐंशी लाख महिलांना महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचा फायदा होत होता. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वीस लाख महिलांची नावं त्याच्यामध्ये कमी केलेली आहेत. त्यांच्या घरचं कोणीतरी सरकारी नोकरीमध्ये होतं, कोणीतरी ते कोणाच्या तरी घरी चारचाकी होती, त्या पात्रतेत बसत नव्हत्या, त्याच्यामुळे त्यांना वीस लाख महिलांची नावं त्यांनी कमी केलीत. दोन कोटी साठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता दिला जातो. तर यामध्ये त्यांनी दोन महिन्याची मुदत दिलेली आहे लाडकी बहीण योजनेची केवायसी करण्यासाठी. तर आता दोन कोटी साठ लाख डिवाइड बाय साठ दिवस कॅल्क्युलेशन करा आणि तुम्हीच कमेंट करून मला सांगा दिवसाला किती होतात आणि एका मिनिटाला, एका तासाला किती महिलांनी केवायसी करणं गरजेचं आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मी माझ्या आईची केवायसी, ई केवायसी लाडक्या बहिणीची योजनेची कशी केली. तर गेले दहा बारा दिवस मी रात्री ज्या ज्या वेळेस मला जाग यायची त्या त्यावेळेस मी प्रयत्न करायचो. बारा वाजता उठलो तरी मोबाईल हातामध्ये घ्यायचो आणि ट्राय करायचो. रात्री दोन वाजता जाग आली तरी ट्राय करायचो, रात्री चार वाजता जाग आली तरी ट्राय करायचो. रात्री ज्या ज्या वेळेस मला आठवलं त्या त्यावेळेस मी ट्राय करत गेलो आणि शेवटी एके दिवशी, म्हणजे पहिल्या दिवशी काय, पहिल्यांदा काय झालं, आईचा ओ टी पी आला आणि सर्व वेबसाईट पुढे जाईना, ओ टी पी टाकण्यासाठी जागा येईना, तर ते होत होतं पहिल्यांदा. नंतर काय झालं, नंतर ओ टी पी पण आला आणि पुढे ओ टी पी टाकायची जागा पण आली. त्यानंतर असेच काही दिवस, दोन चार दिवस गेले, मी ट्राय करत होतो. त्याच्यानंतर वडिलांचा ओ टी पी यायचा पण ओ टी पी टाकण्यासाठी जागा पुढे जात नव्हती. मग शेवटी एके दिवशी सकाळी पहाटे साडेचार चारच्या दरम्यान परत एकदा ट्राय केलं आणि ओ टी पी त्यावेळेस योग्य वेळी ओ टी पी आला, योग्य वेळी ओ टी पी टाकण्याची जागा पण पुढे आली. मग एके दिवशी पहाटे पहाटे साडेचार वाजता ओ टी पी आला आणि ओ टी पी टाकण्यासाठी जागा पण पुढे मिळाली आणि त्यानंतर मी माझी सर्व केवायसी, माझ्या आईची केवायसी पूर्ण केली. अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा रात्रीचं ट्राय करा, कारण वेबसाईटवरती भरपूर लोड आहे. करोडो महिला, लाखो महिला, ह्या हजारो महिला ह्या वेबसाईटवरती प्रयत्न करत आहेत, दिवस रात्र प्रयत्न करतायत. त्यांना ओ टी पी येतो, काहींना ओ टी पी येतच नाही, काहींना ओ टी पी आला तरी ओ टी पी टाकण्यासाठी जागा पुढे येत नाही. तरी तुम्ही ह्या सर्वांची नोंद घ्या की वेळेचं नियोजन करा, त्यानुसार तुम्ही तुमची केवायसी करू शकता. शासनाला काय करायचं आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे.
तर तुम्ही काळजी घ्या आणि तुमची केवायसी पूर्ण करा. धन्यवाद.
लाडकी बहीण योजनेत ई केवायसी करायला अडचण येते, ती कशी करायची हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम या लिंकवर जायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. येथे आल्यानंतर एक बॉक्स दिसेल, यामध्ये ब्लिंक होताना दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. त्यानंतर हे पेज ओपन होईल. येथे लाभार्थ्यांचा जो आधार क्रमांक आहे तो टाका. आधार नंबर टाकल्यानंतर विचारली जाईल ती माहिती तशीच तेथे भरा. त्यानंतर खाली मी सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी पाठवावर क्लिक करा आणि ओ टी पी टाकून सबमिट करा. त्यानंतर दुसरा पर्याय आलेला आहे, ज्यामध्ये वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका. रित्या पूर्ण झाली आहे.